जालना जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी परतूर भोकरदर आणि जालना तीन नगरपालिकाची इलेक्शनची अनाऊन्समेंट झालेली आहे आणि आचारसंहिता या तिघे ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये लागलेली आहे आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व नागरिकांना आव्हान आहे की आचारसंहिता सर्व नियम त्यांनी पालन केलं पाहिजे कुठलाच इलिगल वस्तूची वाहतूक त्याच्यामध्ये दारू असू शकते गुटखा असू शकते तसेच कॅश पण अनअकाउंटेड जर आहे त्यात ती कॅमेऱ्यापासून वाच वाचलं पाहिजे जर काय पकडमध्ये आले तर पोलीस आहे कारवाई करणं बंधनकारक असतो तसेच ह्या निवडणूक शांततेत पार पडली पाहिजे त्याची पूर्ण तयारी आमची सुरू आहे सर्व पोलीस स्टेशन्सला अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी विशेष इन्स्ट्रक्शन दिलेली आहे जो आचारसंहित लागूपासून सुरू झालेली आहे त्याचे डेली रिपोर्ट अवैध दारू अवैध कुटका गांजा काही कॅश काही राजकीय पार्ट्याकडून वाटप करणारे फ्रीबीज मोठं मोठ्याला लावलं देण्यासाठी या सर्वांवर कारवाईसाठी विशेष पथक पोलीस स्टेशनमध्ये त्यांची झाली आहे आणि मेन फोकस कर्दन परतूर आणि अंबड या तीन पोलिसांच्याकडे इलेक्शन आहे तिकडे आहे तसेच जो कोर्टाकडून इश्यू झालेले नॉन अवेलेबल वॉरंट असतात पाहिजे फाहिजे फरारी आरोपी आहे जो अजून अटक नाही झाले त्यासाठी पण विशेष पथक एल आणि पोलीस स्टेशन लेवलवर नियुक्त करण्यात आलेला आहे त्याची कारवाई सुरू आहे कुठलाही कोणाचीही दादागिरी गुंडागर्दी सहन केली जाणार नाही आणि जो कोणी असे ज्याच्यावर हे दोन तीन केसेस दाखील आहेत त्याच्यावर एस पी ऑफिसला बोलून त्याची परेड घेऊन ॲडिशनल एस पी स्वतः त्याच्याकडून बोंड घेणार तसेच तडीपार आणि एम पी डी ए आणि मोकाची कारवाई पण आता पाईपलाईनमध्ये आहे आणि पुढच्या दिवसामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आदेश निघणार आहे